परदेसी परदेसी जाना नहीं मुझे छोड़ दे रे मुझे छोड़ दे का मॅडम
ओ हा हा, बरं झालं तुम्ही भेटले. ते तुमचे पोरं शाळेत का नाही येते?
हो शाळेत तर पोरं शाळेत पाठवून देतो रोज
मी आता शाळेकडे चालली आहे. अहो आठ दिवसापासून शाळेत नाही येते.
हो तुमचंच लक्ष नसेल शाळे हो काय तुम्ही बोलतात मॅडम
अहो काय बोलता आमचं शाळेत लक्ष नसल्यावर बाकीचे पोरं राहतील का बरं शाळेत?
हो तुम्ही सरकारी पेमेंट घेते तसं तर वागा जा
अहो सरकारी पेमेंटचं शाळेत न येण्याचं पोरांचं कारण काय सांगा बरं?
आ
तुम्ही एक सांगा तुमचे मुलं येत नाही बाकीचे मुलं येतात आणि तुम्ही आमच्या पेमेंटला हे सांगता. जरा मला हा सरांचाच फोन आहे जाऊ द्या. मग सांगा तुम्ही काय problem आहे?
बरं मी काय म्हणतो तुम्ही ना पोरांवर लक्ष दे जा काय ते पोरांचे काय अवस्था पोरं शाळा सोडू दे गोटे खेळत बसतेत मॅडम
अहो पण मग ते तुमचं काम आहे ना तुम्ही जर शाळेतच सोडत नाही त्यांना आम्ही काय करणार आम्ही काय घरी येऊन त्यांना घ्यायला यायचं चौकशी करायची का?
असं काय असं काय असं तर मॅडम मी तुमचा अर्ज देऊन टाकू शकतो मी
मग हो माझी काही चुकी नाहीये म्हणजे मी तुम्हाला चांगलं सांगते तुमचे पोरं शाळेत येते तर तुम्ही माझा अर्ज द्यायला तयार झाले.
हां. पोरं रोज सकाळच्या पारी त्यांच्या दप्तर दुप्तर घेऊन मी लगेच शाळा काढून देतोय
मग ते तुम्ही फक्त दप्तर काढून देता घरी आल्यानंतर त्यांचा अभ्यास बघता का तुम्ही?
हा?
अभ्यास बघता का त्यांचा तुम्ही?
मग तुम्ही शिकवायला आम्ही काय अभ्यास बघू
अहो मग शिकवल्यानंतर घरी आल्यावर कळतं ना पोरं खरंच शाळेत गेले का नाही आपल्याला कळतं ना अभ्यास बघू दाखवा बरं आजचा तुमचे पोरं आठ दिवस झाले शाळेत नाही आणि तुम्ही काय मला सांगता?
बरं तुम्ही आठ दिवस झाले तुम्ही घरी का नाही आले आठ दिवसात याच्या अर्थ तुम्ही ब- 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 बसून पगार खातात
आम्हाला काय माहिती? हे बघा तुम्हाला मी सांगितलं ते नाही तर तुमचे पोरं येणं नाही नाही तुमचा भाग आहे. आम्ही कशाला आम्हाला काय माहिती ते शाळेत आता कुठं गावाला गेले काही कार्यक्रम असतं कोणाच्या घरी पण मग सांगितलं बी नाही तर आम्ही कसं काय समजणार?
पण तुम्ही कंप्लीट द्यायला लागत होती ना आमच्या घरी येऊन
आता कंप्लेंट कसं काय घरी यायचे का प्रत्येकाच्या आम्ही जे आलं नाही त्याच्या घरी कंप्लेंट जे आलं नाही आता फोन करतो तर तुम्ही फोन उचलत नाहीये.
हा हो तुम्ही काय पेपर वाचायच्या नादामध्ये बा बसतात सारखे पोरांवर लक्ष नाही
ओ पेपर वाचायचे नाही तुम्हाला फोन केलेले म- आमच्या मॅडमनी फोन केलेले बघा जरा तुमचे तुम्ही फोन तरी उचलले का? तुमच्या मुले चारच दिवस झाले तेव्हा शाळेत येत नव्हते आता आठ दिवस होत आले तरी आणि तुम्ही काय सांगता? अ, बघा बरं तुमच्या ह्याच्यात फोन आलेले आहे का नाही?
काय तुमचं लक्ष त्या पोरांना ते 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 एक दिवस त्या पोरांना भात आणले कचाच भात तुम्ही खायचा का तसा कच्चा भात हा.
ओ काही पण बोलू नका बरं का तुम्ही. ओ कच्चा बिच्चा भात काही नाही तुमचे पोरं खात नाहीये भात. आम्हाला आहे ना अन्नाचे नमुने घेतात अगोदर आज आम्ही शिजवलं काय केलं तिखट मीठ आधी खाऊन बघावं लागतं जे देतात ना मग आम्ही पोरांना वाटतो तसं वाटत नाही आम्ही.
पोरांची कंप्लेंट पोरांची कंप्लेंट आली होती म्हणे आमची मॅडम तो परत झोपती म्हणे दप्तराला डोकं लावून असे कुठे रीत आहे काही
अहो मी झोपायला तुमचे पोरं बघायला शाळेत येता का?
कोणचे?
तुमचे पोरं सांगायला तुम्हाला.
मला काय सांगता पोरून तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवता पोरांवर
बरं आम्ही तुमच्या ताब्यात जाऊन टाकेल आम्ही आम्ही कसं काय पोरं सांभाळू
अहो काय बोला त्या तुम्ही आमच्या ताब्यात काय दिले काय आमच्या ताब्यात पोरं देता तुम्ही मग
बरं जाऊन जाऊ दे मॅडम तुम्ही ना खूप चांगले आहे बघा
अहो आम्ही चांगलेच आहे का तुम्ही पोरं ना शाळेत बघा, आम्ही चांगलेच आहे सगळे
कारण आहे, तुमचा आहे ना मला स्वभाव खूप आवडला खूप चांगले आहे तुम्ही त्या तुम्ही दखल घेतात माझी असं हा, नाही द तू आली का
अहो. नाही आम्ही चांगलेच आहे सगळ्यांसाठी आम्ही चांगलेच राहतो तो नाही प्रश्न.
काय हो काय करताय इथं काय बोलताय मॅडमशी
काय नाही काय नाही काय नाही काय नाही
हा
काही नाही अहो सांग अहो ते ना शाळेत चाललो होतो आम्ही शाळेत जायचंय माझा टाइम झालाय
अहो तुम्हाला कधीपासून बोलताना बघते मी एवढं काय बोलता
आता काय ब- बोलत होतो काय महत्वाचं काही तु- तुला तुला केवढी मिरची लागली
नाही तुम्हाला गावच्या मॅडम गावच्या सिस्टर दिसल्या का तुम्हाला बोलतच उभं राहावं वाटतं काय
मग का काय आता काय दिलं काय ते?
सिस्टरने आल्या का बोल मॅडम आल्या का बोल डॉक्टर आले का बोल
हो मी जाऊ का मी जाऊ का
हं?
हा एवढं वेळ काय बोलता तुम्ही
हो एवढं वेळ काय बोलते म्हणजे कामाचं सांगत होते मी त्यांना
तुम्ही इथं मुलं शिकवायला येता का जेंट्स लोकांसोबत बोलायला येता
मी शिकवायलाच आहे मी शाळेतच चालली होती ते रस्त्यात भेटले मला म्हणून
तुम्ही कितीच्या मुलाला शिकता आपल्या मुलाला शिकवता काय मॅडम
मग कोणाला शिकत मी तेच सांगू राहिले तुम्ही कोण आहे यांच्या अच्छा मग तुम्ही सांगा ना त्यांना मी काय सांगितलं ते हा तुम्ही सांगा त्यांना काय ते तुम्ही बोलत नाही आम्हाला बोलतच नाही बाई
मिसेस आहे मी त्यांची अहो मॅडम घरी यायचं घरी बोलायचं माझ्याशी बोलायचं यांच्याशी काय बोलता हं?
घरी कशाला येऊ आम्हाला आमच्या तिकडे शाळा सोडून आम्ही घरी काय यायचं मी चालली ते दिसले मी बोल
काय विषयावर बोलत होते तुम्ही कधीच एका घंट्यापासून बघते मी काय बोलता तुम्ही?
एक घंटा अजून पंधरा मिनिटं पण नाही झाले आम्हाला एक घंटा
अहो मी कधीपासून बघते तुम्हाला तुम्ही किती वेळचं बोलताय त्यांच्यासोबत
अहो कुठे ओ अहो सांगा ना काय काम आहे तुम्हाला हा तुम्हाला मी सांगू का मी सांगू का त्यांना नाही तर तुम्ही सांगा काय अहो, तुम्ही सांगतच नाही तर मी काय सांगणार आहे त्यांना
जाऊ दे पण मॅडम चांगली
चांगली म्हणजे अहो तुमचं डोकं फिरलं लागतं मॅडम आपल्या लेकराला शिकवायला आलेले आहे चांगली म्हणजे हा
हे असं एडावलेले बाबा आहे तुमचा मला तरी एवढं मी काय सांगत होती त्यांना
शिकवायला चांगली मॅडम
कोणाला शिकवायला
मुलांना
चांगलं शिकवता का
अहो मी शिकवते.
चला तुम्ही चला चला बरं तुम्ही घरी काय म्हणता भाऊ अहो या माणसाने एवढं डोकं खाल्लं ना तर आपल्या नवीन शिक्षका नाही आल्या का गावामध्ये तिच्या संग एक घंटा बोलत उभा राहिलो होतो रस्त्यावर हा?
चालेल शिरपतराव फार उडीत आणला हो वहिनी एवढी काय झाली का लगेच हाताला धरून घेऊन चालल्या हा हा हो पण मॅडम मॅडम लय भारी मॅडमचा स्वभाव लय भारी
म्हणजे म्हणजे तुम्ही बी तिच्याकडे हे करता का काय
हा, नाही नाही तसं नाही हो
ती-
हा
स्वभाव भारी आहे.
तिला पोहे खा पोहे खायला आणतो ती ऐका ना
ते मॅडमला पोराला लय आवडत या
हा तर मॅडमने सगळे माणसं येडे केले का आपल्या गावातले
नाही नाही अहो असं नको नाही नाही असं हं.
भाऊ इ- ऐक ना या अवदास नाही ना मला गावात कोणत्या घरी जाऊन देत नाही
ओ वहिनी वहिनी अहो मॅडम शिकवायला भारी आहे स्वभाव ना भारी तुम्हाला काय वाटलं
हं?
तुम्हाला आवडती
शिकवायला भारी आहे हा मा पोर असे पाडे म्हणायला लागले ना आयला नुसते हसता खेळता पाडेच म्हणत राहिले
नक्की ना? हा.
डायरेक्ट पवडे म्हणते पवडे हा
पवाडे
पाडे पाडे ते दोन चार ते
हा हा.
बरोबर आहे शिक्षक
हा
हिचं हिचं लक्ष नाही पोरावर हिचं लक्ष नाही
सर लोक असते तर
अ, तुमचे पोरं का बरं ते बांधाऱ्यात उड्या मारून राहिले नदीला बांधाऱ्यामध्ये पोहत्या रोज
काय म्हणता बाई मी तर रोज शाळेत पाठवते त्यांना
अहो ते रोज पोहत्या खेकडे पकडे त्या तिडच भाजी त्या तिडच खात्या तेच घरी जात्या
ही ही तुझी शिकवण आहे
काय हो काय
या बा पोराकडे मिरची
तू तू शिकून
हा.
मीठ मसाला
हा भाऊ मी त्यांना रोज दप्तर चांगले आंघोळी पांगोळी घालून तयारी करून शाळेत पाठवते आणि तिकडे नदीवर जाता का ते आणि तुम्ही काय करता गावात फिरून इकडं तुम्हाला ध्यान ठेवतात नाही का लेकरावर
हा ते सगळे कपडे काढून टाकी ते अंडर पॅन्ट बिंडर पॅन्ट सगळे कपडे काढून टाकी ते
मी गेलतो मास्तर बाला
तुमचं मास्तरणीवर ध्यान आहे ना लेकरावर सोडून तुमचं मास्तरणीवर ध्यान आहे वाटतं.
नाही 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 शि शिक्षित का शिकवते का नाही शिकवते म्हणून पोरं.
नाही मी तेच म्हणलं एकदा जाऊन शिरपतरावला सांगा पाहिजे पोरं शाळेत कावर जात नाही अहो, तेच सांगायला गेलो होतो मी अहो नाही नाही मॅडमचा स्वभाव चांगला आहे.
मग तुम्ही तर सांगायला निघाले होते का बाई मी आता त्या मॅडम समोर किती ना भांडणं केले आता एवढं घाण घाण बोलले त्या बिचारीला बाई मग मी तर.
नाही तुम्ही ना असं डोक्यात नका आणि जाऊ बाई चांगली आहे ती ती आली तशी आपल्या गावची प्रगती किती वाढली माहिती आहे का अहो लय टक्केवारी वाढली हां
हा हा ना आता तीन चार महिने झाले ती येऊन चांगले
हिला इतका तोंड आहे भाऊ का मापणी
हां
नाही ते बोलले त्या बिचारीला मी भाऊ
हम्म.
नाही असं नाही बोलायचं मग वहिनी हां नाही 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 शिरपतराव चांगला माणूस ते मॅडम म्हणून तुम्ही संशय नका घेऊ
हा, आता आम्ही घरी भांडणं करायला चाललो होतो यांना घेऊन
ही भांडे जर लागली ना
नाही ना
हम्म. ती माझ्या बिगेरी आली ती पोरं माझ्यावाली एकदा दोनदा आहे ना आजी हां हां
बघा ब- म- बघा सामा ही जर भांडे लागली ना कुत्रा सुद्धा भुकायचं थांबन पण ही तो बो- भांडे थांबत नाही
आपल्याला आवडत हो.
मग वहिनी तुम्हाला कुत्री म्हणून राहिला हा कुत्री माझी कुत्रीच आले ना कुत्री सारखी बुक्का ते म्हणतो
नाही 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 एक नाही नाही
काय म्हणले मला तुम्ही म्हणजे मला कुत्री जागा दिली का तुम्ही
हा
कुत्रीचे नाही म्हणजे कुत्रा बोकून बोकून थांबत बाबा का टाकलो
पण ही थांबत नाही. म्हणजे कुत्री
ए नीट बोला तुम्ही नीट बोला तोंडाला आवर घाला जरा चला तुम्ही घरी भाऊ जाऊ दे बरं का बोलले उगाच त्या मॅडमला सांगत भेटले तर
मग ते बरं. एक मिनिट हा. ते ठकीन निरोप सांगितलं म्हणे थोड्या वेळ पाठवून दे म्हणे वहिनीला वहिनी मी तुम्हाला नाही सांगत काही ठकी मला म्हणे
कवा?
कोणची ठकी
ते त्यांना विचार ना
हा अजून ठेकेदारात मिटला नाही का यांचा आता मला तर म्हणे ठकीला सोड आता तिला बोलत नाही काही नाही तिच्या घरी जात नाही काही नाही
नाही आता बोलते ती मला भेटली होती नाही निरोप दिला बा माझं काम निरोप द्यायचं होतं आता तुम्ही काय करायचं पाहून घ्या हा.
बाई हा बाबा किती बाया घेऊन फिरवतो बाई चला बरं तुम्ही तुम्हाला चांगलं सोडून.